Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय शहाजी बापू पाटील यांचे सुपुत्र शहाजी बापू पाटील ग्रामीण औद्योगिक वसाहत सहकारी संस्था मर्यादित विटा तसेच खानापूर तालुका सहकारी सुतगिरण घानवड या दोन्ही संस्थांचे माजी चेअरमन कैलासवासी माणिकतात्या शहाजीराव पाटील यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक समस्त साळुंखे पाटील परिवार पारे. पुष्पांजली कार्यक्रम 21 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता जय मल्टीपर्पज हॉल विटा येथे होणार आहे. तसेच सकाळी 9 वाजता युवा कीर्तनकार आकाश महाराज पाटील यांच्या कीर्तनाचा देखील कार्यक्रम संपन्न होणार आहे. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वैभव पाटील यांनी जोरदार यंत्रणा लावली आहे. आता काँग्रेसमुक्त विटा करण्यासाठी वैभव पाटील यांनी जोरदार मोहीम हाती घेतली आहे. विट्यातील 80 फुटी रस्त्यावर यंत्रणा लावून वैभव पाटील यांनी काँग्रेसमुक्त विटा करण्यास सुरुवात केली आहे. मोदींच्या स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला बळ देण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यानुसार विटा शहरात सुरू असलेल्या सेवा पंधरवडा अंतर्गत वैभवदादा पाटील युवा मंच व विटा शहर भाजपा यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. शहरातील कुंडल रोड 80 फुटी रोड परिसरात वैभव पाटील यांच्या पुढाकाराने पंतप्रधान मोदींच्या स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला बळ देण्यासाठी विटा शहरातील नगरसेवक, तरुण, युवक, ज्येष्ठ नागरिक यांनी मोठ्या उत्साहात या अभियानात सहभाग नोंदवला. यावेळी या परिसरातील संपूर्ण स्वच्छता करण्यात आली. पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त विधायक काम करून स्वच्छता ठेवणे हे फक्त नगरपालिका प्रशासन किंवा स्वच्छता कर्मचाऱ्यांची जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाचे हे कर्तव्य आहे असे समजून उपस्थांनी स्वच्छता केले. यावेळी वैभव पाटील म्हणाले की स्वच्छतेत विटा शहर अव्वल स्थानी आहे. याची सुरुवात ही नरेंद्रजी मोदी यांच्या विविध उपक्रमातून व प्रेरणेतून झालेली आहे. यामध्ये सदैव सातत्य राहीलच, परंतु देशाच्या पंतप्रधानांचा वाढदिवस हा एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाने संपूर्ण भारतभर साजरा होतोय. याच धर्तीवर विटा शहरात ही स्वच्छता मोहिमेचे आयोजन करून दैनंदिन स्वच्छता राहावी व आपलं शहर यापुढेही स्वच्छतेच्या बाबतीत संपूर्ण देशभरात अव्वल स्थानी कायम राहील यासाठीचा हा छोटासा प्रयत्न केला आहे असे मत वैभव पाटील यांनी यावेळी व्यक्त केले.
प्रमुख उपस्थिती आदरणीय वैभवदादा, इथले परिसरातले सर्व उपस्थित नागरिक यांच्या सहयोगाने आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस साजरी झाला. देशात वेगवेगळे उपक्रम साजरे झाले, त्यातलाच एक हा छोटाखानी भाग म्हणून आपण वृक्षारोपण करतोय. याचा माननीय वैभवदादा यांनी आपल्याला घालून दिलेला आहे. या संदर्भात आप्पा थोडं बोलतील असं त्यांना विनंती.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त विटा शहर भाजपच्या वतीनं या खानापूर विधानसभेचे युवक नेते आदरणीय वैभवदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व माजी नगरसेवक आणि ह्या परिसरातील सर्व कार्यकर्ते आपल्या 80 फूट रोडला आपण एक ग्रीन रोड म्हणून केलेला आहे. विट्यात अत्यंत बघण्यासारखा रोड आहे. त्या रोडची आपण सर्व कार्यकर्त्यांनी आज साफसफाई केलेली आहे आणि आदरणीय मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक वेगळा असा स्तुत्य उपक्रम आपण करून त्या शहरातून अजून 8 दिवस विविध भागात अशा पद्धतीनेच नरेंद्र मोदी साहेबांचे वाढदिवस साजरा करणार आहोत. तरी आमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना शतायुष्य व्हावं अशीच शुभेच्छा देतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.